इन्नूस दादामिया खाटीक यांच्या मातोश्री, रहिमान, अर्शद, जुबेर, आसिफ बाबू खाटीक यांच्या आजी, जुन्या पिढीतील प्रचंड कष्टाळू गृहिणी हस्तमबी दादामी दादामिया खाटीक वयवर्ष शहाऐंशी यांचे काल रात्री वृद्धापकाळाने निधन झाले. कान्हेरी तालुका मोहोळ येथे सासर असणाऱ्या हसमतबी आपल्या पतीसह एकोणीसशे साठच्या दशकात माहेरी atapadi त आल्या. एकोणीसशे सत्तरमध्ये पतीचे निधन झाल्यानंतर वयाच्या सत्तरीपर्यंत मुलालेकरांच्या संवर्धनासाठी त्या काबाड कष्ट करीत राहिल्या. दिवंगत तीन मुलांसह हयात एक मुलगा, दिवंगत एक मुलीसह हयात दोन मुली, सुना, नातवंड, परतवंड असा मोठा परिवार त्यांच्या पाठीमागे आहे. हसमतबी खाटीक या दिवंगत सामाजिक कार्यकर्त्या मरहूम पापा मिया खाटीक यांच्या सख्या थोरल्या भगिनी होत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष सादिक खाटीक, सामाजिक कार्यकर्ते अनीस खाटीक यांच्या त्या सख्या आत्या होत्या. आज सकाळी atapadi च्या पश्चिम कबरस्थानमध्ये त्यांच्या पार्थिवाचं दफन करण्यात आलं. त्यांच्या तिसऱ्या दिवसाच्या धार्मिक जियारतचा विधी बुधवार सकाळी साडेआठ कबरस्थानमध्ये होणार आहे.
Lekhani Samrat Newsच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.